त्या माध्यमातून आपल्याला काय बोध होतो हे मला प्रत्येकाने सांगायचं. गोष्ट अशी आहे, एक असतो कुत्रा आणि एक असतंय गाढव. कोण असतंय? एक असतो कुत्रा आणि एक असतंय आणि कुत्रा गाढवाला काय सांगतो की बाबा आपल्या दोघाला आता रेस खेळायची, शर्यत खेळायची, जसं कासवाची आणि सश्याची आहे तशाच पद्धतीने हे दोघं रेस लावतात. आता गाढव आता गाढवाला माहिती आहे की बाबा आपण कुत्र्या पुढे काही जास्त पळू शकणार नाही, पण चला आता गाढव कुत्र्यानं आपल्यासोबत रेस किंवा शर्यत खेळायचीच झाली तर आपण ती पूर्णच करूया. आणि त्या शर्यतीचा एक नियम असतो की एका गावातून दोन तीन गल्ल्यातून जावं लागतं दुसऱ्या ठिकाणी, म्हणजे अंतर असतं दोन ते तीन किलोमीटरचं, पण त्या गावातून प्रवास करावा लागतो. आणि ही शर्यत सुरू झाली गावाच्या बाहेरून, तर गावामधून प्रवास करून पुढच्या टोकाला पोहोचायचं असते. मग आता ही शर्यत सुरू झाली. आता कुत्रा तुम्हाला तर माहिती आहे, गावाच्या त्या तिथल्या रेषेपासून तर पूर्ण गावापर्यंत येऊस तर इतका फास्ट वेगाने आला ना तर विचारूच करू नका. आणि गाव गाढव तुम्हाला तर माहिती आहे की गाढवाच्या अंगावरती वज टाकलेलं असतं, त्याला काही मंद गतीने आपला गाढव हा हळूहळू हळूपणे त्या रोडनं चालायला लागला. पण ज्यावेळेस कुत्रा हा गावात शिरला, पहिल्या गल्लीमध्ये पोहोचल्यानंतर जे त्या गल्लीमधले जे कुत्रे ते सगळे काय झाले, त्या कुत्र्याला भुंकू लागले. सगळ्या आलिंगन दिलं त्या कुत्र्याला, आणि आलिंगन दिल्याच्या नंतर इतका चवताळून गेला ते तो त्या कुत्र्यांना भोकायचं, ते बाकीचे कुत्रे त्यांना भोकायचे. पण गाढवाने तोपर्यंत गावामध्ये प्रवेश केलेला होता. मग असं करत करत कुत्रा त्या गल्लीतून दुसऱ्या गल्लीमध्ये प्रवेश केला कुत्र्यांनी, तर दुसऱ्या गल्लीमध्ये सुद्धा हे काही कुत्रे होते, असतात ना गल्लीमध्ये काही कुत्रे, आणि त्या कुत्र्यांनी सुद्धा त्या त्या रेस लावणाऱ्या कुत्र्याला इतके भुंकू लागले, आलिंगन दिलं आणि भुंकू लागले, आपण त्यांना भुंकू लागला. असं करत करत गा गाढव त्या गावाच्या बाहेर पडलं होतं. आणि कुत्रा तिसऱ्या गल्लीमध्ये गेल्यानंतर पुन्हा तीच परिस्थिती, जसं त्या पहिल्या गल्लीमध्ये झाली तशी दुसऱ्या गल्लीमध्ये झाली, तशीच परिस्थिती कुठे झाली, तिसऱ्या गल्लीमध्ये झाली. मग गाढव मात्र त्या रे शर्यत जिथं जायचं होतं तिथपर्यंत जवळजवळ आलेलं होतं, पण कुत्रा मात्र त्या गावातच फिरू लागला. कारण का बरं? कारण त्या कुत्रे त्याला आलिंगन देऊ लागले, भुंकू लागले. तिसऱ्या गल्लीतून कसा बसा त्यांच्याशी भांडण करून भुंकून जास्त करून ते गावाच्या बाहेर पडलं. आणि पडला तर त्याला गाढव काही दिसेना, त्याला वाटलं गाढव खूप पाठीमागं असेल, आपण आपण रेस जिंकलो. पण तिथं जा गेल्याच्या नंतर लक्षात आलं की गाढव आपल्या अगोदर येऊन पोहोचलेलं. मग गाढव त्याला हसलं की पाय तू एवढा वे खूप वेगाने पळतोस तरी मी मंद गतीने पळलो तरी आजची शर्यत मी जिंकली.
त्यावेळेस गाढव त्याला म्हणलं, तुला माहित आहे का तू शर्यत का हरलास? त्यावेळेस कुत्रा म्हणाला, का बरं? त्यावेळेस गाढव त्याला म्हणाल की बाबा तू शर्यत यामुळे हरलास कारण तुला तुझ्याच लोकांनी अडवलं होतं. कारण मला अडवणारं तर कोणी नव्हतं, मला कोणी अडवलं नाही म्हणून मी शर्यत जिंकलोय, पण तुला तिथं गावामध्ये तुझ्याच लोकांनी तुला अडवलं म्हणून तू शर्यत हरलास. जीवनात पण आपलं असंच आहे, आपलेच लोक आपल्याला पाठीमाग खेचतात किंवा आपण जर पुढे चाललो तर आपल्याला काहीतरी गोष्ट काय म्हणतात, बाबा हे करू नकोस, तुझ्या तू करू शकणार नाहीस. त्या.